नेपाळमध्ये आजची परिस्थिती कशी आली, त्याची कहाणी सुरू होते काही वर्षापूर्वीपासून. उत्कृष्ट आहेराच्या साड्या, lahotisarees. पहिला अध्याय, असंतोषाची पेरणी. नेपाळमधील तरुणांमध्ये बराच काळ असंतोष साचत चालला होता. नोकऱ्या नाहीत, भ्रष्टाचार वाढतो आहे आणि राजकीय नेते फक्त आपल्या कुटुंबियांना संधी देत आहेत, अशी भावना वाढत होती. जेनझी म्हणजे नवी पिढी आपल्याला फसवलं गेलंय असं स्पष्टपणे सांगू लागली होती. दुसरा अध्याय, ठिणगी. 4 सप्टेंबर 2025 सरकारनं अचानक फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, एक्स, व्हॉट्सअपसह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बंद केले. कारण सांगितलं, हे प्लॅटफॉर्म स्थानिक कायद्यांमध्ये नोंदणीकृत नाहीत. पण युवकांसाठी ही बंदी म्हणजे थेट त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न. तिसरा अध्याय, रस्त्यावर उतरलेली पिढी. सोशल मीडियावर #NepoKids हा हॅशटॅग ट्रेंड झाला. 8 सप्टेंबरला हजारो युवक काठमांडूच्या मैतीघर मंडला आणि संसद भवनाभोवती जमले. त्यांच्या घोषणा: भ्रष्टाचार हटा, सोशल मीडिया सुरू करा, युवकांना नोकरी द्या. डिजिटल आंदोलन आता रस्त्यावरच्या क्रांतीत बदललं होतं. चौथा अध्याय, संघर्ष आणि रक्तपात. शांत सुरुवात झालेलं आंदोलन चिघळलं. सुरक्षा दलांनी टिअर गॅस, वॉटर कॅनन आणि रबरच्या गोळ्या वापरल्या. प्रत्युत्तरादाखल आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केली. हिंसाचारात किमान 19 जणांचा मृत्यू झाला, शेकडो जखमी झाले. काठमांडूत कर्फ्यू लागला आणि सैन्य रस्त्यावर उतरलं. पाचवा अध्याय, खरी कारणं. सोशल मीडिया बंदी हा फक्त एक बहाणा होता. खरं कारण होतं दीर्घकाळाचा भ्रष्टाचार, बेरोजगारी 22%पेक्षा जास्त, आर्थिक संकट आणि राजकारणात घराणेशाही. युवकांनी आता ठरवलं, पुरे झालं. सहावा अध्याय, राजकीय भूकंप. हिंसाचार वाढल्यानंतर सरकार मागे हटलं. सोशल मीडिया बंदी उठवली. पण दबाव एवढा वाढला की अखेर प्रधानमंत्री के. पी. शर्मा ओली यांनी राजीनामा दिला. ही होती युवकांच्या चळवळीची ऐतिहासिक जिद्द. सातवा अध्याय, नवा चेहरा. या सर्व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक नाव सतत पुढे येत होतं, काठमांडूचे महापौर बालेंद्र शाह, म्हणजेच बालेन शाह. पूर्वी रॅपर, आता राजकारणी. त्यांनी आंदोलनकर्त्यांना शांततेचं आवाहन केलं, पण भ्रष्टाचाराविरुद्ध लढाईला पूर्ण पाठिंबा दिला. आज युवक त्यांना नेपाळच्या नव्या पिढीचा नेता मानू लागले आहेत. आठवा अध्याय, आजची स्थिती. सरकार कोसळलं आहे. युवकांनी दाखवून दिलं, ताकद आमच्याकडे आहे. आता सगळ्यांच्या नजरा एका प्रश्नावर, नेपाळच्या नव्या युगाचं नेतृत्व कोण करणार? आणि त्यात बालेन शहाचं नाव सर्वात पुढे घेतलं जात आहे. ही आहे नेपाळच्या जेन झी क्रांतीची कहाणी, असंतोषापासून सुरू झालेली आणि नव्या नेतृत्वाकडे नेणारी.